Brought to you by Chitale Bandhu.
Solapur आणि हिंगोलीमध्ये बंजारा समाज रस्त्यावर, एसटीमध्ये आरक्षण देण्याची मागणी, हजारोंच्या संख्येनं बंजारा बांधव सहभागी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पुढे ढकलण्यासाठी राज्य सरकारचा अर्ज, आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. लाडकी बहीण योजनेसह इतर लोकप्रिय योजनांमुळे राज्यावरील कर्ज वाढल्याचं उघड, वर्षअखेरीस कर्जाचा बोजा नऊ लाख कोटींपर्यंत जाण्याचा अंदाज. भाजपा आज मुंबई महापालिकेच्या निवडणुकांसाठी रणशिंग फुंकणार. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघात भाजपचा मेळावा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मार्गदर्शन करणार. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीची आज बैठक, हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी आणि ओबीसी समाजातील नाराजीवर चर्चा होणार. बुलेटिनमध्ये आपलं.